श्रीराम जन्मोत्सव मध्यवर्ती उत्सव समितीच्या अध्यक्षपदी संदीप महाले यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
श्रीराम जन्मोत्सव मध्यवर्ती उत्सव समिती दोन हजार पंचवीस सव्वीस उत्सव अध्यक्षपदी संदीप महाले यांना नियुक्तीपत्र मध्यवर्ती मंडळाच्या वतीनं देण्यात आलं. श्रीराम जन्मोत्सव मध्यवर्ती उत्सव समिती दोन हजार पंचवीस सव्वीस उत्सव कार्याध्यक्षपदी बाबूराव क्षीरसागर यांना देखील नियुक्तीपत्र मध्यवर्ती मंडळाच्या वतीनं देण्यात आलं. दरम्यान उत्सव सहसचिवपदी सिकंदर कतारी यांचं नियुक्तीपत्र मंडळाच्या वतीनं देण्यात आलं. श्रीराम जन्मोत्सव मध्यवर्ती उत्सव समिती दोन हजार पंचवीस सव्वीसच्या सचिवपदी नागेश मंजेली यांची नियुक्ती झाल्याबद्दलचं पत्र मध्यवर्ती मंडळाच्या वतीनं त्यांना देण्यात आलं. तर मिरवणूक व सांस्कृतिक कार्यक्रम प्रमुखपदी ओंकार होमकर यांना नियुक्तीपत्र मध्यवर्ती मंडळाच्या वतीनं देण्यात आलं. तसंच उत्सव उपाध्यक्षपदी अनिल अंजनाळकर यांना देखील नियुक्तीपत्र मध्यवर्ती मंडळाच्या वतीनं देण्यात आलं. याचबरोबर उत्सव उपाध्यक्षपदी अर्जुन शिरकुल, माधवी अंदे, विराज अलकुंठे यांना देखील नियुक्तीपत्र मध्यवर्ती मंडळाच्या वतीनं देण्यात आलं. या प्रसंगी मध्यवर्ती महामंडळाचे पंडित वेणुगोपाल जिल्हा पंतलू, संजय होमकर, संजय साळुंखे, अक्षय अंजेखाने, सुधीर बहिरवाडे, गणेश चिंचोळी, भीमाशंकर पदमगोंडा, सागर अतनुरे, येतराज होनमाने, सतीश पारेली, विश्वनाथ पॅटी, भीमाशंकर जमादार, लक्ष्मण सरवदे, केतन अंजिखाने, विठ्ठल सरवदे तसंच मंडळाचे पदाधिकारी आणि समितीचे सदस्य उपस्थित होते.